दहिगाव बोलका येथे वीरभद्र यात्रोत्सव. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. Kopargaon तालुक्यातील दहिगाव बोलका येथील ग्रामदैवत श्री वीरभद्र महाराज यांचा यात्रोत्सव रविवार दिनांक 7 डिसेंबरपासून सुरू होणार आहे. ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून येथील श्री वीरभद्र मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे. नागपूर मुंबई महामार्गालगत देखणे मंदिर उभे राहिले आहे. मंदिरातील वीरभद्र मूर्तीसाठी पुराणांचा आधार घेऊन मूर्ती बसविण्यात आली आहे. येथील यात्रोत्सवासाठी छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहिल्यानगर, पुणे जिल्ह्यातून भाविक येत असतात. यात्रोत्सव रविवारपासून सुरू होणार असून रविवारी सायंकाळी गावातून देवाच्या पालखीची म्हणजे छबिना मिरवणूक होणार आहे. पालखीपुढे शोभेचे दारुकाम केले जाणार आहे. सोमवारी सकाळी गोदावरी नदीवरून आणलेल्या पाण्याने मंदिरातील मूर्तींना अभिषेक करण्यात येणार आहे. सायंकाळी यात्रेतील 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम होणार आहे. त्यांना मंदिराचे भगत गणेश काकडे कसे ओढतात हे बघण्यासाठी मोठी गर्दी होते. मंगळवारी कुस्त्यांचा हंगामा होऊन यात्रेची सांगता होणार आहे.